ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महाविकास आघाडीतून शाहू महाराज यांच्या उमेदवारीची घोषणा. शाहू महाराजांना पूर्ण ताकदीने निवडून आणू, उद्धव ठाकरे यांचा विश्वास. उद्धव ठाकरे यांनी आज गुरुवारी कोल्हापूर येथे शाहू महाराज छत्रपती यांची भेट घेतली. यावेळी महाविकास आघाडीतून कोल्हापुरातून श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांच्या उमेदवारीची घोषणा त्यांनी केली आहे.
ठाकरे म्हणाले, आज महाविकास आघाडीतर्फे शाहू महाराजांना विजयी केल्याशिवाय राहणार नाही, कारण हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा विषय आहे. शाहू महाराजांना पूर्ण ताकदीने निवडून आणू असा विश्वास ठाकरेंनी व्यक्त केला. ठाकरे तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा कार्यकर्त्यांनी यावेळी दिल्या.
चे ऋणानुबंध हे माझ्या आजोबांपासून आहेत आणि मला आनंद आहे की याही पिढीमध्ये आणि पुढच्याही पिढीमध्ये ते असेच घनिष्ठ राहतील. आज महाविकास आघाडीतर्फे शाहू महाराजांची उमेदवारी जी जाहीर झालेली आहे, शिवसैनिक पूर्ण ताकदीने महाराजांना विजय केल्याशिवाय राहणार नाही, कारण हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न आहे, मराठी अस्मितेचा प्रश्न आहे. आणि मी महाराजांना तसं वचन दिलंय, प्रचाराला तर येणारच, पण विजयाच्या सभेला पण येणार, नक्कीच येणार.